जगदंबेची प्रिय सखी म्हणजे आई त्र्यंबुली. कोल्हापूर शहरातील करवीर निवासिनीच्या क्षेत्र रक्षक देवतांपैकी या देवीचे स्थान आहे. कोल्हापूर शहराच्या पूर्वेला साधारणपणे 5 किलोमीटर अंतरावर तिथेच टेकडीवर त्र्यंबुलीचे पूर्वाभिमुख मंदिर आहे. मध्ययुगीन अशी मंदिराची रचना आहे. श्री त्र्यंबुली टेकडीच्या डाव्या बाजूला श्री मरगाई अर्थात मरिआईचे देऊळ आहे. मरिआई किंवा मरगाई ही महाकालीचे उग्र रूप असून तिला रोगराईची देवता मानले जाते. या मंदिर परिसरातच हनुमान व भव्य अशी गणपतीची सुंदर मूर्ती आहे. मंदिराच्या समोर शककर्ते श्री शिवाजी महाराजांची देखील मूर्ती आहे. या परिसरात कोल्हापुरी दाम्पत्याचे शिल्प भाविकांचे मन वेधून घेत असते. श्री मरगाईचे मंदिर दोन खणी असून मंडप आणि गाभारा अशी रचना आहे. गाभाऱ्यात एका छोटेखानी मखरात मरगाईचा तांदळा आहे. या मुखवट्याला देवीची पूजा बांधण्यात येते. मरगाईचे दर्शन घेऊन आपण त्र्यंबुलीकडे येतो. श्री त्र्यंबुलीच्या मंदिराला सभामंडप, अंतराल व गर्भगृह अशी रचना आहे. श्री त्र्यंबुली देवीची मूर्ती चतुर्भुज असून हातामध्ये योगदंड, त्रिशूल, खंजीर व नरमुंडा आहे. मंगळवार, शुक्रवार आणि उत्सवाच्या दिवशी देवीची चांदीचा मुखवटा जडवून अलंकार पूजा बांधली जाते. देवीची नवरात्रामध्ये पालखी सोहळा व आरती सोहळा संपन्न होतो. पावसाळ्यात पंचगंगा नदीचे पहिले पाणी देवीला वाहण्याची परंपरा आषाढ महिन्यात असते. यावेळी अनेक तालीम संस्था घरोघरी वर्गणी काढून देवीची यात्रा केली जाते. यावेळी पीढवाकच्या तालावर तरुणाईचा जल्लोष वेगळाच असतो. अशाच नवनवीन माहितीसाठी आमचं Kolhapur Explorer हे अकाउंट फॉलो करा.